Welcome back to my YouTube channel. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत बघितलं जोड्या, इथपर्यंत बघितलं. आज बघणार आहे आपण शीतसाखळी. आता शीतसाखळी म्हणजेच काय? लसीकरण, लसीची साठवण. शीतसाखळीमध्ये काय केलं जाते तर लसीचा साठवण केला जातो. ब्लिचिंग पावडर, क्लोरीन गोळ्या. दूरदर्शन. आता दूरदर्शन कशाचं आहे? दृकश्राव्य, दृकश्राव्य. संदर्भ सेवा. संदर्भ सेवा म्हणजे तातडीने उपचार, त्याला संदर्भ सेवा असे म्हणतात. हिवताप, पाण्याचे शुद्धीकरण. हे झाले आपल्या 5 मार्कच्या जोड्या. आता नेक्स्ट बघणार आहे आपण खालील विधान चुकी बरोबर ते लिहा. आता घरभेट फक्त गरोदर मातेची काळजी घ्यावी. आता काय म्हटलं जाते इथं तर घरभेटीत फक्त गरोदर मातेची काळजी घ्यावी, हे सरासरी विधान चुकीचं आहे. घरभेटीत फक्त गरोदर मातेची काळजी घेतली जात नाही, हे आहे चूक. उथळ विहिरीचे पाणी पिण्यास सुरक्षित आहे, हे पण चूक आहे, चूक. नंतर वृद्ध व्यक्तींना आहारात जास्त कॅल्शियमची गरज असते, बरोबर. हे चूक, हे चूक आणि हे बरोबर. पोलिओ हा रोग दूषित हवेमुळे पसरतो, चूक. प्राध्यापक केंद्रात सर्व आरोग्यविषयक नोंद व अहवाल यांची गरज असते. आता प्रा केंद्रात सर्व आरोग्यविषयक नोंद अहवालाची गरज असते. प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्यविषयक नोंद अहवाल गरजेचे असते, हे विधानसुद्धा बरोबर आहे. तसेच व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या जे काही महत्त्वाच्या म्हणजे पेपरला खूप वेळा येऊन गेलेल्या व्याख्या त्या घेऊ. तसेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.